नमस्कार माझे विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तर आज परत आपण एक प्रश्न सोडवणार आहोत जो लास्ट इयर पेपरमध्ये आला होता. विदाऊट टाइम वेस्ट चला आपण प्रश्नाला बघूयात आणि सोडूयात. काय म्हणतो, पहिले एक एक शब्द वाचायचा, इतके मोठे जर राहिले. पहिले चला पहिले कलर चेंज करूयात. काय म्हणतोय, एक दुकानदार आहे, ठीक आहे. काय करतो, एक दुकानदार नगाला 15, ठीक आहे. म्हणजे काय की एक पीस जो आहे, म्हणजे एक काहीतरी आहे, त्याची किती, एक आपण नग म्हणू, ठीक आहे. किती रुपयाला आहे, 15, ठीक आहे. किंवा 5च्या गठ्ठ्याला 65, म्हणजे जर 5 आपण काय घेतलं, काय देता इथे वया आहे म्हणतो, म्हणजेच की आपण त्याला बुक म्हणू शकतो, ठीक आहे. बुक म्हणजे आपल्याला माहिती आहे पुस्तक. कितीला देतोय तो, 65ला देतोय, बरोबर. आता दराने वयाला विकतो, ठीक आहे. जर विनोद, एक आपल्याकडे विनोद आहे, ठीक आहे, असं मी नाही म्हणतोय, तिथे म्हणतोय प्रश्नामध्ये, ओके. विनोद आहे, त्याने किती वया घेतल्या, त्याने 12 वया घेतल्या, ठीक आहे. तर त्याला टोटल म्हणजे की त्या सगळ्यांचं काय, किती पैसे त्याला द्यावे लागेल जर त्याने 12 वया घेतल्या. बघा आपण आता काय, आता तुम्ही म्हणाल की सर याचं किती एक नग आहे तर 15 15 15 त्याला परवडणार आहे का, किती होणार, जर त्याने 12 घेतलं तर किती, म्हणजे 12 गुणिला 15 म्हणजे खूप होणार ते, काही गरज नाहीये. आपण काय करायचं, 2 वेळा काय घ्यायचं, वया कशा घ्यायच्या, गठ्ठ्याला घ्यायच्या, म्हणजे 2 गठ्ठे होणार. 2 गठ्ठे म्हणजे किती झाले, 10, ठीक आहे. या 10 म्हणजे की काय घेतोय, 10 वयाची प्राइस किती झाली आता, एकाची 65, तर 2 याची किती, चला 65 आणि 65 किती झाली, 0 आणि 130, 130 झाली, बरोबर. आता राहिले किती, 2, तर काय करायचं, 2 जे आहे ते आपण 15 15 ने घ्यायचे, म्हणजे 2 घेतोय म्हणजेच किती, एक कितीला आहे 15ला, 2 कितीला होणार 15, अजून एक घेतोय म्हणजे काय 15, ही एक आणि ही दुसरी वाली, टोटल किती झाले याचे 30, म्हणजे किती, 2 ज्या होत्या त्या 30ला पडल्या. आता या दोघांची बेरीज करा, किती होतं, 130 आणि 0 6 1, 160. त्याला पूर्ण 160 रुपये द्यावं लागतं. तर असं उत्तर कुठे दिसतंय का, पहिलं नाहीये, दुसरं हो सर 160 रुपये आहे, तिसरं नाही, चौथं नाही. झालं. किती सोप्या भाषेत काय करायचं, प्रश्न असे प्रश्न आले ना, काय करायचं, एक एक लाईन वाचत जायचं आणि त्याला तोडत जायचं. तोडत जायचं म्हणजे कसं बघा, मी इथे काय केलंय, इतकंच फक्त काय केलं, इतका पार्ट घेतला लिहून घेतलं, नंतर इतका पार्ट घेतला त्याला पण लिहून घेतलं, ठीक आहे. नंतर हे वाचलं, त्याच्यानंतर हा पार्ट घेतला इतका, नंतर वाचून घेतलं आणि काय शोधायचंय ते बघितलं. चाललं सोपं. बस अशाच व्हिडिओसाठी आणि यूट्यूब चॅनल व्हिडिओसाठी आणि असे पास्ट इयर प्रश्न सोडवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि नक्कीच मित्रांना शेअर करा. सो thank you, भेटूयात दुसऱ्या व्हिडिओमध्ये.